समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav येथील मनोज देशमुख आणि माधुरी देशमुख यांचे सुपुत्र आणि गौरीशंकर ज्ञानपीठ संचलित सनशाईन इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी कुमार विराज मनोज देशमुख यांची झारखंड येथे होणाऱ्या राष्ट्रीय टेनिस क्रिकेट स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. ग्रामीण भागातील या विद्यार्थ्यानं बारामती येथे झालेल्या राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी केली आहे. संघाचा उपकर्णधार आणि मालिकावीर म्हणून या स्पर्धेत त्याला गौरवण्यात आलं. या यशाबद्दल नुकताच खटाव येथे गौरीशंकर नॉलेज सिटीचे संचालक डॉक्टर अनिरुद्ध जगताप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशासकीय अधिकारी नितीन मुडलगीकर, जनसंपर्क अधिकारी श्रीरंग काटेकर, प्राध्यापक प्रमिला टकले, क्रीडा शिक्षक विशाल निकम, वैभव जठार, माधुरी देशमुख, महेश देशमुख आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी डॉक्टर जगताप म्हणाले की विराज देशमुख या प्रतिभा संपन्न विद्यार्थ्याचा क्रीडा क्षेत्रातील भविष्यकाळ उज्ज्वल आहे. त्याची क्रीडा क्षेत्रातील प्रगती कौतुकास्पद आहे, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. विराज देशमुख याची महाराष्ट्र टेनिस क्रिकेट संघात निवड झाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष मदनराव जगताप, उपाध्यक्ष मिलिंद जगताप, संचालक जयंतराव साळुंके, आप्पा राजगे, रवी जगताप, मीनाक्षी गिरी यांनी अभिनंदन केले. तर निढळ येथे झालेल्या कार्यक्रमात माजी खासदार शरदचंद्र पवार साहेब यांच्या हस्तेही विराज देशमुखचा सत्कार करण्यात आला. खासदार उदयनराजे भोसले, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे, माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, माजी आमदार धनाजी साठे, जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप विधाते, हरणाई सुतगिरणीचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, डॉक्टर प्रियाताई शिंदे, रसूलभाई मुल्ला, तेजसदादा शिंदे, अशोक कुदळे, राहुल पाटील, अमर देशमुख, किशोर डंगारे, संगीता शिंदे, दिलीप जाधव आदींसह पिंपळेश्वर संघटनेचे सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांनी विराज देशमुखचं अभिनंदन केलंय. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, निढळ.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.